हाय, मी प्रतीक्षा आणि हा व्लॉग आहे वटपौर्णिमेचा. माहिती आहे मला खूप लेट झाला आहे अपलोड करायला, पण तरी पण मला अपलोड करायचाच होता. ही जी साडी मी तुम्हाला दाखवते ती माझ्या सासूबाईंची आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज माझ्याकडे हा परफेक्ट मॅच झाला आहे त्याच्यावर, म्हणून मी हा वेअर केला आहे. त्याचबरोबर माझ्याकडे मॅचिंग बँगल्ससुद्धा होत्या आणि अशी छान मी तयार झाली होती त्या दिवशी. आणि सर्वात स्पेशल गोष्ट कोणती माहिती आहे? हा गजरा, कारण तो माझ्या आहोंनी दिला होता आणि ते पण पुण्याला असताना. ते पुण्याला होते आणि मी कराडला होती, पण त्यांनी अरेंज करून सासऱ्यांना पैसे पेड करून माझ्याच नावचा मीच दिला आहे म्हणून तिला आणून द्या असं सांगून त्यांनी हा गजरा माझ्यापर्यंत पोचवला होता. आदल्याच दिवशी आमचा कॉल झाला होता, तेव्हा मी बोलली होती की यावर्षी वटपौर्णिमेला मला गजरा कोण देणार, तुम्ही तर तिकडे आहात पुण्याला आणि मी कराडला. पण त्यांनी पोचवला, त्यांनी त्यांचं कर्तव्य निभवलं आणि त्याचबरोबर त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेमसुद्धा त्यांनी एक्सप्रेस केलं. इतर टाईमला नखरे चालू असतात की मला एक्सप्रेस नाही करता येत, पण अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांनाही एक्सप्रेस करता येतं. आणि असंही त्यांच्यासाठीच तर हा उपवास करायचा चालला होता ना. आणि तशी ही माझी दहावी वटपौर्णिमा होती. एकदाही त्यांना सोडून मी ही वटपौर्णिमा केली नव्हती, पण पहिल्यांदा असं झालं होतं की मी त्यांना सोडून कराडला होती वटपौर्णिमेला आणि ते पुण्याला. बऱ्याच वर्षानंतर मी वटपौर्णिमेला कराडला होती. मला खूप छान पण वाटत होतं, पण वाईट पण या गोष्टीचं वाटत होतं की ते माझ्यासोबत नाही आहेत म्हणून ते पुण्याला होते. आणि असंही वटपौर्णिमेचा उपवास त्यांच्या हातून खाल्ल्याशिवाय तर सुटत नाही असं माझं म्हणणं असतं. आणि ही कोणती प्रथा नाही आहे, ही पहिल्या वर्षापासून फॉलो करत आलेलो आमचा रूल आहे की वटपौर्णिमेचा उपवास त्यांनी घास भरवूनच सोडायचा. आणि ही सिक्रेट होती गोष्ट जी की मी तुमच्याशी आज शेअर केली. आणि प्रत्येक वटपौर्णिमेला त्यांनी माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणावं किंवा साडी घ्यावी, एवढ्या मोठ्या मोठ्या अपेक्षा नसतात माझ्या, पण हा एक अपेक्षा असते मला त्यांच्याकडून, ती म्हणजे त्यांनी मला गजरा आणावा, मेहंदीचा कोन आणावा, कारण मला मेहंदी काढायला खूप आवडतं. आणि मला असं वाटलं की यावेळेस नाही मला भेटणार गजरा त्यांच्याकडून, पण तरीही त्यांनी खूप प्रयत्न करून माझ्यापर्यंत पोचवला. त्याच्यासाठी त्यांना पण thank you आणि देवाला पण thank you की एवढा प्रेमळ मला दिला आहे त्याच्यासाठी. हाच नवरा पुढचे सात जन्म मला मिळावा म्हणूनच तर हा मी उपवास केला आहे ना. प्रत्येक बायकोला आपल्या नवऱ्याकडून ही अपेक्षा असतेच की त्याने गजरा वगैरे आणावा, किंवा गजरा एका बायकोसाठी किती स्पेशल असतो हे प्रत्येकाच्या नवऱ्याला माहितीच असतं. माझ्यासाठीही तसाच तो गजरा महत्त्वाचा आहे आणि मला खूप आवडतो गजरा वेअर करायला. आणि हेअरस्टाईलमध्ये गजरा असल्याशिवाय हेअरस्टाईल कंप्लीटच होत नाही. आणि कसा वाटला हा माझा व्लॉग हा तुम्ही मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटूया आपण. Okay, bye. Video आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.